नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्यवसायाला सुरुवात करून वडिलांनी जवळपास 25 वर्ष पूर्ण झाले आणि मी सुरुवात करून जवळपास 4 वर्ष झालेले आहेत. आणि आज बघू शकतो की गोठा एक चांगल्या प्रकारचा आणि समृद्ध असा गोठा झालेला आहे आपला. की जेव्हा मी सुरुवात केली होती तेव्हा फक्त 2 म्हशी आणि एक गाय होती. त्यापासून सुरुवात केलेला हा गोठा जवळपास आज 16 ते 17 जनावरांचा हा गोठा झालेला आहे. कारण या 4 वर्षामध्ये गोठ्यावरती आपण काय बदल केलेले आहेत आणि नेमकं आपण गोठ्यामध्ये काय वेगवेगळ्या गोष्टी राबवलेल्या आहेत हे आज बघणार आहोत. की गेल्या मागच्या 4 वर्षामध्ये शिक्षण सोडून जवळपास लॉकडाऊन लागल्याच्या नंतर 2019च्या एंडिंगच्या नंतर आपण या व्यवसायाला सुरुवात केली आणि आज 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि या 4 वर्षामध्ये आपण काय म्हणजे अपयश आलं गोठ्यामध्ये, काय यश आलं हे बघणार आहोत. की 4 वर्षामध्ये वेगवेगळ्या संकटांचा सामना करावा लागला. की वडिलांनी जे जुन्या परंपरेनुसार जे व्यवसाय चालू केलेला होता त्यांना कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचं वळण देण्याचं काम, एक आधुनिकतेकडं वळण्याचं काम आपण गोठ्यावरती केलेलं आहे. की ब्रीडिंगवरती काम करायला सुरुवात केलेली आहे. की नेमकं आपल्याला ब्रीड म्हणजे काय हे सुरुवातीला माहिती नव्हतं, याच्यावरती थोडाफार अभ्यास केला आणि वेगवेगळ्या प्रकारचं याच्यावरती नॉलेज घेतल्याच्या नंतर आपल्याला असं कळालं की आपल्याकडे जरी प्युअर क्वालिटीचे जनावरे नसतील तरी पण आपण एक आपल्या घरच्या जनावरांनासुद्धा चांगल्या प्रकारचं ब्रीड टाकल्याच्या नंतर एक चांगल्या पैदाशी गोठ्यावरती येऊ शकतात. त्यांचे रिझल्ट आपल्या गोठ्यावरती आलेले आहेत आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण ते रिझल्ट बघितलेले आहेत की आपल्याकडं जाफरची अशी प्युअर ब्रीडची पारडी किंवा गीरची पारडी असो आणि आता जस्ट मागच्या महिन्यामध्ये एक मुराची जवळपास राहुरीच्या सिमेंटची 50278 नंबरची आपण गुगलवरती सर्च करू शकता. जवळपास 5000 लिटरच्या रेकॉर्डची आपल्या गोठ्यावरती एक पारडी जन्माला आली आहे. म्हणजे आपण बघू शकतो की ब्रीडिंगवरती काम करणं काळाची गरज आहे. ब्रीडिंग केलं तर आपला दूध व्यवसाय 100% सक्सेस होईल आणि गोठ्यावरती कालवड संगोपन किंवा पारडी संगोपन असो यावरती काम केलेलं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फीडिंगवरती. फीड सर्वात महत्त्वाचे गोठ्यावरती. आपण चांगली वंशावळ तयार करून काही फायदा नाही आहे, तर चांगल्या वंशावळीला तेवढ्या चांगल्या प्रकारचं खाद्य पण महत्त्वाचं आहे. जसं की आपण म्हणू शकतो की आपल्या लहान मुलांना चांगलं वळण किंवा चांगल्या प्रकारचं अन्न वगैरे दिलं तर आपल्या मुलांना चांगलं वळण लागतं. तसंच आपल्या जनावरांनासुद्धा चांगल्या प्रकारचं फीड जरी दिलं आणि त्यांना चांगल्या प्रकारचं वळण जरी लावलं तरी आपली जनावरं जास्त प्रकारचं दूध देऊ शकतात किंवा चांगल्या प्रकारचं दूध देऊ शकतात किंवा त्यांच्या शरीरामध्ये आपल्याला बदल बघायला भेटून येऊ शकतात. की आपण बघू शकतो की 12 महिन्यामध्ये 14 महिन्यामध्ये कालवड आपण गाभ घालू शकतो, हे की सर्व फीडमुळं होऊ शकतं.
आणि हे फीडमुळं शक्य आहे. आता म्हशीच्या पारड्या बघू शकतो की आपण 2 वर्षामध्ये आपण गाभ घालू शकतो. हे सर्व फीडमुळं आहे की आपलं जेवढं फीड व्यवस्थापन चांगलं असेल तेवढं आपलं गोठ्याचं व्यवस्थापन चांगलं होईल आणि आपल्या गोठ्यामध्ये कालवडी किंवा पारड्या घरच्या गोठ्यावरती तयार होऊ शकतील. यासाठी भांडवलाची गरज लागणार नाही. तर आपल्याला फक्त चांगल्या प्रकारचं फीड महत्त्वाचं आहे की वाळली वैरण गोठ्यावरती अवेलेबल करून ठेवणं किंवा गोठ्यावरती चांगल्या वैरणीचं नियोजन करून ठेवणं ही काळाची गरज आहे. किंवा कारण जुन्या परंपरेनुसार आपण शेतातलं काढलेलं गवत किंवा इतर काही असेल साधनसामग्री ते जर जनावरांना आणून टाकलं तर आपल्याला त्याचा रिझल्ट आपल्याला भेटणार नाही. तर जनावरांना आपल्याला प्रॉपर म्हणजे डाएट दिलं पाहिजे की TMR पद्धतीनं मिनरल मिक्सचर, खुराक आणि वाळली वैरण यांचं मिश्रण करून जर दिलं तर आपल्या गोठ्यावरती चांगल्या प्रकारचे बदल आपल्याला गोठ्याला बघायला भेटून येऊ शकतात. तर मागच्या 4 वर्षामध्ये आपण हेच बदल करत गेलो की गोठा ब्रिडिंगवरती काम करत गेलो की जे की जनावरं आपल्या गोठ्यामध्ये तयार झालेली आहेत, गाईवरती काम करत गेलो, म्हशीवरती काम करत गेलो आणि देशी जनावरांवरती आपण काम करत गेलो की देशी जनावरमध्ये गीरमध्ये आपण चांगल्या प्रकारचं ब्रीड आपल्या गोठ्यावरती तयार केलेलं आहे, जाफरमध्ये तयार केलेलं आहे आणि HFमध्ये पण तयार केलेलं आहे. तर आपल्याला आता जागा कुठेतरी कमी पडते, कारण ह्या गोठा एक चांगल्या लेवलवरती जाऊन पोहोचलेला आहे आणि बघू शकतो की आपल्याला याचं रूपांतर एक चांगल्या प्रकारच्या गोठ्यामध्ये करायचं. तरुणांना एवढं सांगणं आहे की ब्रीडिंगवरती काम करा, ब्रीड महत्त्वाचं आहे गोठ्यावरती. ब्रीड झाल्याच्यानंतर फीड महत्त्वाचं आहे. ब्रीड आणि फीड या दोन्ही गोष्टी जर आपल्याला आत्मसात करता आल्या तर गोठा 100% यशस्वी होतो. हे मागच्या या 4 वर्षामध्ये कळून चुकलेलं आहे. आणि तिसरं व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट. या सर्वांना वळण लावण्याचं काम म्हणजे मॅनेजमेंट, की जे की वेळेवरती काम करणं गोठ्यामध्ये गरजेचं आहे. जे की सायंकाळच्या दुधामध्ये आणि सकाळच्या दुधामध्ये 12 तासाचं अंतर ठेवणं काळाची गरज आहे, कारण दोन्ही तासाला आपलं दुधाचं उत्पादन स्थिर राहिलं पाहिजे. जे की आपण काही वेळेस 5 वाजता दूध काढतो सायंकाळची आणि सकाळची 7 वाजता काढतो, यामुळं 2 तासाचं अंतर पडल्यामुळं आपल्या जनावरांच्या आरोग्यावरती किंवा दुधावरती फरक पडू शकतो. त्यामुळं दूध जनावरं लवकर दुधावरून कमी होऊ शकतात. त्यासाठी वेळेचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं गोठ्यामध्ये, हे शेतकरी मित्रांनी लक्षात घेतलं पाहिजे. मागच्या 4 वर्षामध्ये याच गोष्टी आपण शिकत गेलो, कारण स्वतः शिकणं गोठ्यावरती महत्त्वाचं आहे. कारण शिकत जाणं गोठ्यावरती काळाची गरज आहे की वेळोवेळी बदल करत राहणं आणि वेगवेगळ्या संकल्पनाचा अवलंब गोठ्यावरती करत राहणं ही काळाची गरज आहे. जुन्या परंपरेनुसार जर आपण दूध व्यवसाय करत गेलो तर आपल्याला हे कुठेतरी लॉसमध्ये घेऊन जातं. त्यासाठी नवीन संकल्पनांचा अवलंब करणं काळाची गरज आहे. आता बघू शकतो की ही चांगल्या प्रकारची ब्रीड आपल्या गोठ्यामध्ये तयार झालेले आहेत. हे बघू शकतो की हे जाफरचं प्युअर जाफराबादी ब्रीड गिर जाफरमध्ये आणि ही बघू शकता की प्युअर कामधेनूची गणपती बुलची फिमेल काप आणि ही आपल्या गोठ्यातील HF गाय म्हणजे जबरदस्त. आणि हिची ही मुलगी, हे दोन्ही पण गाभण आहेत आता. ही 9व्या महिन्यामध्ये आणि ही 10व्या, आता 8व्या महिन्यामध्ये पडलेली आहे. म्हणजे घरच्या गोठ्यावरतीच आपण कालवडी संगोपन करून हा गोठा आपला समृद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपला व्हिडिओ कोणाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला होईल तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.